नमस्कार, मी Shrinath Bhavar. आज बघणार आपण कांदा बाजारभाव. चला मग, कांदा बाजारभावामध्ये चांगली सुधारणा मिळत आहे. मग सर्व शेतकऱ्यांचा आनंदाची बातमी आहे. कांदा बाजार कांदे भाव वाढल्यामुळे शेतकऱ्यांना आनंद होणारच, इथं माहितीच आहे आपल्याला. चला मग, हा कांदा बाजारभावामध्ये चांगली तेजी मिळाली आहे. कांद्याच्या बाजारभावामध्ये चांगली सुधारणा झाली आहे. म्हणजे मागच्या प्रमाणामध्ये या कांदा बाजारभाव चांगले मिळत आहे. त्यामध्ये म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा यंदाचे भाव चांगले आहे. मागच्या वर्षी भाव म्हणजे मिळाले नाही, सर्व शेतकरी नुकसान झाली. पण ज्यांनी या शेत यावर्षी शेतकऱ्यांनी ज्यांची यंदा मग शेतकऱ्यांनी कांदे लावले त्यांचा फायदा होणार. जे स्टार्टले त्यांनी जाऊन द्या, पण ज्यांनी स्ट्राईक ठेवले, ज्यांनी कांदा ठेवला आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आज बघणार आपण, चला मग बा बाजारभाव. आजचा कांदा मार्केट गेले आहे तीन हजार रुपये. आज भाव म्हणजे जवळपास चांगले मिळत आहे. भाव म्हणजे जवळपास तीन हजार रुपये हायेस्ट गेला आहे. एकोणतीसशे म्हणजे एकोणतीसशे तीन हजार रुपये हायेस्ट भाव गेलेला आहे. आणि मिडियम जो आहे तो आहे पंचवीसशे, चोवीसशे, बावीसशे असं मिडियम भाव आहे. असा गोल्टा गोल्टी जी आहे का ते पंधरा सोळाशे रुपये. म्हणजे कांदे बाजारभाव चांगले मिळते ना आणि कांदे भाव चांगले मिळत आहे. बस आजची सध्या एवढंच. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.